शिरोळ नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजता स्थानिक राजकारणात चांगलाच वेग आलाय. विशेषतः प्रभाग क्रमांक सातमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला उमेदवार म्हणून सौ शुभांगी निळकंठ उर्फ पिंटू फल्ले यांनी प्रचाराचा धडाका लावला असून त्यांना प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. जनतेची उमेदवारी विकासाची हमी या घोषवाक्याखाली सौ फल्ले यांनी घराघरात जाऊन जनसंपर्क मोहीम सुरू केली आहे. प्रभागातील प्रत्येक मतदाराशी थेट संवाद साधत विकासाचं ठोस आश्वासन देत त्या नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरतायत. महिलांचा, तरुणांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा मोठा प्रतिसाद त्यांच्या प्रचारसभांमध्ये दिसून येतोय. दरम्यान प्रभाग क्रमांक सात मधील सर्वसाधारण पुरुष उमेदवार बापू मोरे यांचाही प्रचार जोरात जोरात सुरू असून अंतिम टप्प्यात दोन्ही उमेदवारांच्या प्रचार मोहिमेत रंगतदार घडामोडी घडताना दिसल्या. विशेष म्हणजे अलीकडेच दोन्ही उमेदवार एकाच प्रभागातील गल्लीमध्ये दिसल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत की दोन्ही उमेदवार संयुक्तरित्या उभे राहणार की काय, या चर्चेला सध्या शिरोळमध्ये चांगलंच उधाण आलंय. या उमेदवारीचा परिणाम नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवर सुद्धा होणार आहे. त्यामुळे गावातील प्रमुख नेते मंडळींचे या प्रभागातील उमेदवारांच्याकडे लक्ष लागून राहिले. स्थानिक तरुणाईचा मोठा सहभाग, उत्साहानं निघणारे प्रचार फेऱ्यांचे ताफे आणि जनतेत वाढत असलेली निवडणुकीची तापमानवाढ पाहता प्रभाग क्रमांक सात मधील लढत अत्यंत रोमांचक आणि निर्णायक ठरण्याची चिन्ह दिसत आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.